मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. पुढील महिन्यापासून केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार दुप्पट पगार अशी मोठी बातमी येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाची मोठी घोषणा येते, ताजे अपडेट पहा. लोकसभा निवडणुकीपूर्वी अनेक राज्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केली आहे. बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सरकारांनी डी एमध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे. यासह सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा डी ए हा सेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्क्यापर्यंत वाढणार आहे. हा बदल एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. पेन्शनधारकांचा भत्ता दोनशे एकवीस टक्क्यावरून आता दोनशे तीस टक्क्यापर्यंत वाढला आहे. याशिवाय सहाव्या केंद्रीय वेतन श्रेणीमधील सेवक आणि निवृत्ती वेतनधारकांचा भत्ता दोनशे एकवीस टक्क्यावरून दोनशे तीस टक्के करण्यात आला आहे. पाचव्या वेतन श्रेणीमधील कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना चारशे बारा ऐवजी चारशे सत्तावीस टक्के भत्ता देण्याचा प्रस्तावालाही मान्यता देण्यात आली आहे. एक जुलै दोन हजार तेवीस पासून हे लागू होणार आहे. तीन पॉईंट नव्वद लाख कर्मचारी आणि एक पॉईंट वीस लाख पेन्शनधारकांना लाभ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारच्या सुमारे तीन पॉईंट नव्वद लाख कर्मचारी आणि एक पॉईंट वीस लाख पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. या वाढीमुळे सातव्या वेतन आयोगाअंतर्गत डी ए सेहेचाळीस टक्के आणि सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत दोनशे तीस टक्के होईल. या वाढीमुळे सरकारी तिजोरीवर वार्षिक आठशे सोळा कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. राज्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत थकबाकीचा अंतिम हप्ताही दिला गेला जाणार आहे. गेल्या वर्षी एक जुलैपासून पेमेंट. शुक्रवारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करून सेहेचाळीस टक्क्यांवर नेण्याची घोषणा केली. गेल्या वर्षी एक जुलैपासून कर्मचाऱ्यांना वाढीव डीए देण्यात आला येणार असल्याने एका अधिकाऱ्याने सांगितले. एक जुलै दोन हजार तेवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंतची थकबाकी यावर्षी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये तीन समान हप्त्यांमध्ये दिली जाईल. यावर्षी मार्चचा डीए पुढील महिन्यात दिला जाईल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.